मित्र हो, केंद्रीय गृहमंत्री amit shah दोन दिवसांच्या भेटीसाठी महाराष्ट्रात येत आहेत. आता याचं निमित्त काय आहे, तर याचं निमित्त आहे रायगडावर शिवपुण्यतिथी निमित्ताने होणाऱ्या सोहळ्यासाठी ते उपस्थित राहणार आहेत. आणि हा सोहळा आटोपल्यानंतर जेव्हा केंद्रीय गृहमंत्री हे रायगडावरून खाली उतरतील त्यावेळेला ते स्नेहभोजनासाठी जाणार आहेत. ते स्नेहभोजनासाठी कोणाकडे जाणार आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे एकमेव खासदार असलेले आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष असलेले sunil tatkare यांच्या सुतारवाडीतील घरी जाणार आहेत. आता sunil tatkare हे राष्ट्रवादीचे एकमेव खासदार आहेत, त्यामुळे राष्ट्रवादीची ताकद काही प्रचंड आहे, ते अगदी नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू सारखे आहेत वगैरे असं काही समजण्याचं कारण नाहीये. पण तरी सुद्धा सुनील तटकरेंच्या घरी केंद्रीय गृहमंत्री amit shah चाललेले आहेत. ही एक गोष्ट आहे किंवा एक घटना आहे. आता अनेक आमचे माध्यमांमधले काही मित्र, अनेक स्थानिक पत्रकार हे कशाचा शोध लावत आहेत, तर हे पालकमंत्री पदावरती काय होणार आणि पालकमंत्री पदासाठी फिल्डिंग लावतायत तटकरे वगैरे असं काहीतरी त्यांच्या यथाशक्ती त्यांना जे जमतंय ते ते सांगतायत. पण इथे गोष्ट वेगळी आहे. इथे घडतंय असं की या संपूर्ण किनारपट्टीवर सध्या भाजपने एका दणकेबाज नेत्याचा शोध सुरू केलेला आहे. पालघर ते अगदी गोव्याच्या सीमेपर्यंत एक ताकदवान नेता भाजपला शोधायचा आहे आणि तो ताकदवान नेता सुनील तटकरेंमध्ये दिसतोय का अमित शहांना? आणि जर तो दिसत असला तर त्याचा काय उपयोग होणार आहे? काय आहेत तटकरेंचे महत्वाचे असे मुद्दे की जे भाजपला हवेसे वाटतायत आणि तटकरेंनी नेमकं काय चुकवलंय हेच मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल Time Maharashtra. मित्र हो, दहा एप्रिलला मुंबईवरच्या दहशतवादी हल्ल्यातला जो मास्टर प्लॅनर होता तहूर राणा याला अमेरिकेकडून भारतात प्रत्यार्पण करून आणण्यात आलेले. संपूर्ण दिवसभर दूरचित्रवाणीच्या पडद्यावर आणि प्रसारमाध्यमांमध्ये, डिजिटल मीडियामध्ये सगळीकडे तहूर राणा होता. या तहूर राणाला अमेरिकेकडून भारतात प्रत्यार्पण करणारी जी काही सगळी यंत्रणा आहे त्यातली एक प्रमुख कडी होती ती म्हणजे भारताचं केंद्रीय गृह मंत्रालय. आणि या गृह मंत्रालयाचे सर्वेसर्वा असलेले amit shah महाराष्ट्रात येत आहेत. महाराष्ट्रात त्यांचा दोन दिवसाचा मुक्काम असणार आहे. शुक्रवारी त्यांचं पुण्यात आगमन होणार आहे रात्री. त्यानंतर ते शनिवारी सकाळी रायगडावरच्या कार्यक्रमाला जाणार आहेत आणि तिथून sunil tatkare यांच्या रायगडमधल्या माणगावातल्या सुतारवाडी या छोट्याशा खेडेगावात ते जाणार आहेत. आता amit shah यांचं वैशिष्ट्य काय आहे, तर amit shah यांना पंचतारांकित स्नेहभोजन किंवा पंचतारांकित हॉटेल, पंचतारांकित पाहुणचार याचं कधी फारसं ममत्व किंवा प्रेम दिसत नाही. ते सत सातत्यानं आपले छोटे कार्यकर्ते किंवा स्थानिक कार्यकर्ते, पक्षाचे पदाधिकारी यांच्या घरी जाऊन थांबण्यामध्ये, तिथे त्यांच्याकडे जाऊन त्यांच्यामध्ये मिसळण्यामध्ये त्यांना एक वेगळा आनंद मिळतो आणि त्यातून त्यांची जी चाणक्य नीती आहे ती तिथूनच फलते फुलते फुल फुलते असं काही भाजपच्या ज्येष्ठ आणि भाजपच्या आतल्या नेत्यांना आणि पदाधिकाऱ्यांना वाटतं. आता अशाच काही गोष्टींमधून amit shah वेगवेगळ्या गोष्टींचा शोध लावत असतात आणि तो घेत असतात. आता महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस हे राष्ट्रीय मटेरियल आहे हे आता आपल्याला एव्हाना सगळ्यांना कळलेलं आहे. देवेंद्र फडणवीस हे दिल्लीतल्या कॅनव्हासवर असणार आहेत वगैरे, हे सगळं आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये आणि सातत्यानं ऐकतोय, समजून घेतोय. पण देवेंद्र फडणवीस यांच्या अनुपस्थितीमध्ये भाजपला जर एखादा नेता हवा असेल तर तो कोण असेल, तर मित्र हो त्याचं नाव sunil tatkare असेल असं तुम्ही समजू शकता. आता तुम्ही म्हणाल हे काय सांगताय, sunil tatkare हे तर अजितदादांचे खासदार आहेत. मित्र हो, जसे ते अजितदादांचे खासदार आहेत तसे ते शरद पवारांचेही अत्यंत निष्ठावान होते. आता sunil tatkare यांच्याकडे एक विलक्षण जादू आहे. तर ती जादू काय आहे, तर ते बघा, आज ते राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आहेत, खासदार आहेत, लोकसभेमध्ये ते निवडून आलेले आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते जितके अजित पवारांचे निकटवर्ती आहेत तितकेच ते शरद पवारांचेही निकटवर्तीय होते. जर ते शरद पवारांना सोडून अजितदादांकडे जाऊ शकतात किंवा अजितदादांबरोबर जाऊ शकतात तर ते अजितदादांना घेऊन भाजपमध्येही जाऊ शकतात, इतकी त्यांची हातोटी आहे. आता अनेक नवीन आपल्या प्रेक्षकांना हे कदाचित पचनी पडणार नाही, पण एक सरकारी ठेकेदार ते एखाद्या प्रदेशाचा अध्यक्ष पक्षाचा आणि खासदार, मंत्री अशी वेगवेगळी राजकीय पदं गेली जवळपास तीन दशकं किंवा साडेतीन दशकं भूषवणारे नेते म्हणून sunil tatkare यांच्याकडे आपण पाहतो. sunil tatkare हे दोन हजार एकोणीसला पराभूत झाले. अनंत गीतेंनी त्यांना तेवीसशे मतांनी पराभूत केलं आणि त्यावेळेला त्या भागामध्ये लोकसभा मतदारसंघामध्ये तेवीसशे बूथ होते. तेवीसशे बूथ पैकी तेवीसशे मतांनी झालेल्या पराभवानंतर काही जवळच्या लोकांनी तटकरेंना सांगितलं की आपण अनंत गीतेंना कोर्टात खेचूया आणि ही मतमोजणी जी आहे ती मतमोजणी आपण पुन्हा करायला लावूया.
त्यावेळेला तटकरेंनी त्याला विरोध केला. sunil tatkare म्हणाले ते जिंकले आहेत याचा अर्थ जनता जनार्दनाने त्यांना कौल दिलाय. आणि त्याच संध्याकाळी तटकरे हे प्रचंड थकलेल्या अवस्थेत आपल्या कार्यालयात आले. तिथे ते थोडा वेळ फ्रेश झाले आणि त्यांनी त्या संध्याकाळी कामाला सुरुवात केली. त्यांनी अनंत गीते या शिवसेनेच्या खासदाराच्या पायात पाय अडकवून इतर राजकीय नेते मंडळींसारखं त्यांना पाडण्याचा प्रयत्न केला नाही. पण तेच तटकरे इतक्या शांतपणे पॉलिटिकल ऑपरेशन करत असतात की ज्याचं नाव ते. आता खूप मोठ्या प्रमाणात केंद्र सरकारचा निधी हा रायगडमध्ये येतोय. अनेक वेगवेगळे उपक्रम आणि प्रकल्प केंद्र सरकारकडून अगदी कुणालाही न कळता, आरडाओरडा न करता शांतपणे रायगडमध्ये आणण्याचं काम हे तटकरेंनी सुरू केलेलं आहे. आता हेच तटकरे हे काही अचानक नेते झालेले नाही. तटकरेंकडे जे राजकारण आहे ते वडिलोपार्जित राजकारण आहे. म्हणजे तटकरेंचे वडीलही जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते, त्यांची लेकही होती जिल्हा परिषदेमध्ये, ते स्वतः होते, आमदार होते, मंत्री होते, अनेक पदं ही तटकरेंनी भूषवलेली आहेत. तटकरेंचं वैशिष्ट्य की जो पक्षातला सर्वोच्च नेता असतो तटकरे हे त्याचे होऊन जातात, त्या नेतृत्वाचे होऊन जातात. कोविड संपल्यानंतर आदित्य ठाकरे जे दुसऱ्या क्रमांकाचे नेते होते मविआ सरकारमध्ये शिवसेनेच्या बाजूने, त्यांची एक सभा होती माणगावला आणि एक कार्यक्रम होता, बैठक होती. त्या माणगावच्या कार्यक्रमामध्ये आदित्य ठाकरे कोविड संपल्यानंतर पोहोचले होते. बरोबर अनिल परब यांच्यासारखे त्यांचं जे काही शिष्टमंडळ होतं मंत्र्यांचं तेही होतं. इथल्या स्थानिक शिवसेनेच्या मंडळींनी सांगितलं होतं की तटकरे हे काही शिवसेनेला वाढू देत नाहीत, त्यामुळे ते आपले राजकीय प्रतिस्पर्धी आहेत, शत्रू आहेत, तुम्ही त्यांच्या सुतारवाडीतल्या घरी जाऊ नका, पक्षात चुकीचा मेसेज जाईल. मित्र हो, आदित्य ठाकरेंनी आपल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांना दूर लोटत तटकरेंचं सुतारवाडीतलं घर गाठलं. अजित पवार हे वारंवार सातत्यानं सुतारवाडीतल्या या गीता बागेमध्ये जात असते. आता आपल्याला बाग म्हटली की गोविंद बाग आठवते बारामतीची, शरद पवारांची, पण त्या गोविंद बागेलाही मागे टाकेल अशी सुतारवाडीतली ही गीता बाग आहे. हे जे गौळ गाव आहे या गौळ गावामध्ये त्यांचं वडिलोपार्जित घर आहे तटकरेंचं, पण त्याच्या शेजारीच थोडंसं पुढे चालल्यानंतर ही गीता बाग आकाराला आली आहे. या गीता बागेमध्ये निसर्गरम्य असं वातावरण करण्यात आलेलं आहे, आलिशान असा तिथे त्यांचा प्रासाद आहे. आणि इतकंच कमी म्हणून की काय, बघा अनेक नेते आपल्या आपल्या वाड्यांमध्ये आपल्या बागांमध्ये अनेक गोष्टी करत असतात, वेगवेगळी झाडं लावत असतात, वेगवेगळ्या गोष्टी करत असतात. तटकरे जे वादात आले ते जलसंधारण मंत्रालयात झालेल्या आर्थिक घोटाळ्यांमुळे.
तर असंच एक छोटं धरण सुद्धा या गीताबागेमध्ये बनवण्यात आलेलं आहे. इतकी सुंदर आहे ती गीताबाग की ज्याचं नाव ते. मग अशा गीताबागेचा किंवा अशा सुतारवाडीचा अनेक नेत्यांना मोह पडतो, तिथे जावंसं वाटतं आणि तिथे नेते गेले की ते तटकरेंचे होऊन जातात. पण अलिबाग किंवा या रायगडमध्ये अनेक अर्थाने अनेक मोठ्या नेत्यांना आपलंसं करण्याचा एक उद्योग इथे चालत असतो. आता अलिबाग आणि रायगडमधले जे नेते आहेत त्यांना सगळ्यांना माहिती आहे की तिथे समोरच्या नेत्याला किंवा नेतृत्वाला कसं आपलंसं केलं जातं. पण तटकरे काही त्या भाग भानगडीत पडत नाही. तटकरे हे जिभेवर साखरेचा चमचा नाही, अख्ख्या साखरेची गोण घेऊन वावरत असतात आणि डोक्यावर नुसती बर्फाची लादी नाही तर अख्खी आईस फॅक्टरी घेऊन फिरत असतात. आपण तटकरेंना कधीच पॅनिक झालेलं बघणार नाही. अत्यंत टापटीप पद्धतीत वावरणारा हा राजकीय नेता एका दोषासाठी ओळखला जातो आणि तो दोष काय आहे तर ते म्हणजे तटकरेंचं विलक्षण कुटुंब केंद्रित होणं. मी, माझी पत्नी, माझी मुलगी आणि माझा मुलगा या एवढ्या गोष्टीसाठी तटकरेंचा जीव कमालीचा व्याकुळ झालेला असतो. आता तुम्ही म्हणाल तसं उद्धव ठाकरे पण करतात, पण नाही, तुम्ही गल्लत करू नका. उद्धव ठाकरेंचं कुटुंब केंद्रित होणं आणि तटकरेंचं कुटुंब केंद्रित होणं याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. तटकरे आपल्या अवतीभोवतीच्या लोकांना बऱ्याच गोष्टी मिळवून देण्यामध्ये पण त्यांचा वाटा असतो. आता तुमच्या माहितीसाठी सांगतो, दहा एप्रिलला जय पवारचा झाला साखरपुडा. अजित पवारांच्या घरी असलेल्या एखाद्या श्वानाचाही साखरपुडा, वाढदिवस काही असलं तर तटकरेंची उपस्थिती असते. पहिल्यांदा असा एक कार्यक्रम झालाय की जिथे तटकरेंची उपस्थिती नव्हती अशी माझी माहिती आहे. कदाचित तटकरेंकडे एखादा फोटो असला तर ते माझ्याकडे पाठवतील एवढे मला खात्री आहे की मी होतो, बघा तुम्ही उगाचच काहीतरी चुकीचं सांगितलं, पण असं होणार नाही. माझी सूत्र किंवा माझे जे सोर्स आहेत हे जरा बऱ्यापैकी इंटॅक्ट आहेत आणि त्यामुळे काल ते रायगडमधल्या एका कबड्डी स्पर्धेमध्ये प्रमुख पाहुणे म्हणून गेले होते. आता त्याच तटकरेंनी जर त्यांच्या विरोधात एखादा माणूस गेला तर त्याचा कार्यक्रमच केलाय असंही काही उदाहरण नाही. आमचे एक मित्र आहेत, त्यांचं नाव आहे, ते आहेत गोरेगाव, रायगड तालुक्यामध्ये गोरेगाव नावाचं एक गाव आहे एक, आणि तिथे विजयराज खुळे नावाचे आमचे माझे एक स्नेही आहेत. माझं त्यांच्यावर खूप प्रेम आहे, तेही मला अत्यंत कुटुंब वात्सल्यानं वागवत असतात. हे विजयराज खुळे जे आहेत हे रायगडमधले एकेकाळी खूप बडं प्रस्थ होतं, बड्या नेत्यांशी त्यांचं थेट संभाषण आणि वाग सगळं उठणं बसणं होतं. काही काळानंतर ते व्यसनाच्या आहारी गेले आणि ते पूर्णपणे व्यसनाधीन झाले, त्यामुळे राजकीय नेत्यांनी त्यांना बाजूला टाकलं. पण हेच विजयराज खुळे त्या व्यसनाच्या गर्तेतून बाहेर आले आणि त्यांनी एक पुस्तक लिहिलं. त्या पुस्तकामध्ये त्यांनी दे दनादन सुनील तटकरेंवर टीका केली आणि सुनील तटकरेंनी आपली राजकीय कारकीर्द कशी संपवली हे विजयराज खुळेंनी एका पुस्तकात लिहिलं. तटकरेंच्या ते खूप जिव्हारी लागलं. तटकरेंनी त्यांना फोन केला, आपली नाराजी व्यक्त केली.
पण विजयराज खुळे यांना आयुष्यातून उठवणं किंवा त्यांचं राजकीय जो काय सारीपाट आहे, सामाजिक सारीपाट आहे, तो अस्वस्थ करणं, त्यांच्या मुलांना त्रास देणं, कुटुंबियांना त्रास देणं असं तटकरेंनी केलं नाही. त्यांच्यामधले मतभेद हे असू शकतात, आहेत आणि ते जगजाहीर आहेत, ते रायगडमधल्या अनेकांना माहिती आहे. तर असे तटकरे आता इथे सगळ्यात शक्तिशाली, इथे सहा आमदार आहेत, यातला सगळ्यात शक्तिशाली आमदार कोण आहे? तर अनेकांना असं वाटेल की भरत गोगावले, मुळीच नाही. इथला शक्तिशाली आमदार आहे त्यांचं नाव आहे महेंद्र दळवी. महेंद्र दळवी यांना रेवदंड्यातल्या आप्पास्वारींचे आशीर्वाद आहेत, मातोश्रीतल्या ठाकरेंचे आशीर्वाद आहेत, ठाण्यातल्या शिंदेंचे आशीर्वाद आहेत, नेपियन्सी रोडवरच्या शरद पवारांचेही आशीर्वाद आहेत आणि मन्नतमधल्या शाहरुख खानची तर अगदी कृपादृष्टी आहे. आता मग सांगा, असा आमदार शक्तिशाली नसेल तर कसा असेल? पण हा महेंद्र दळवी नावाचा तरुण सुनील तटकरेंबरोबर त्यांचा सहकारी म्हणून वावरत होता. दोन हजार चौदाला त्याने निवडणूक लढवली आणि त्याचा पराभव झाला. त्यांचा पराभव झाल्यानंतर ते जिल्हा परिषदेमध्ये सदस्य होते तटकरेंच्या मार्गदर्शनाखाली आणि पराभव झाल्यानंतर पंडित पाटलांनी त्यांचा पराभव केला. दोन हजार एकोणीसला शाहरुख खानने महेंद्र दळवींवर कृपादृष्टी केली आणि महेंद्र दळवींनी पंडित पाटलांचा पराभव केला. आता दोन हजार चोवीसला निवडणूक झाली, त्यावेळेला जयंत पाटलांच्या सुनेला त्यांनी पराभूत केलं. या तटकरेंमधून आणि महेंद्र दळवींमधून एक सुप्त अशी वाद म्हणा किंवा एक सुप्त अशी काहीतरी गडबड आहे की ह्या दोघांचं मनोमिलन होत नाही. हे मनोमिलन करण्याचा प्रयत्न काही मंडळी आवर्जून करतायत, पण त्यात त्यांना यश येत नाही. पण म्हणून तटकरे महेंद्र दळवीला अलिबागच्या समुद्रातच बुडवायला तयार झालेत का? तर असं नाहीये. आणि त्यामुळेच अमित शहांना येणाऱ्या काळासाठी भाजपमधला एक महत्त्वाचा खिलाडी करण्याचं जे काही डोक्यात चाललेलं आहे तो नेता sunil tatkare. मित्र हो, मी आपल्याला सांगतो, याच्या आधी मी जी जी माहिती आपल्याला राजकीयदृष्ट्या दिलेली होती त्यातली बहुतांश माहिती ही बरोबर ठरलेली आहे. कारण पालघर ते पात्रादेवी हा जो सगळा पट्टा आहे कोकणी किनारपट्टीचा, तिथे नारायण राणे एक दबंग नेते आहेत, दिग्गज नेते आहेत, पण त्यांना असलेल्या मर्यादा ह्या भाजप नेतृत्वाच्या लक्षात आलेल्या आहेत. आता या मर्यादा दूर करू शकणारा एक नेता जो शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त आहे, भटक्या आणि विमुक्त जातीतला आहे आणि समोर येणाऱ्या प्रत्येकाला आपल्या बरोबर घेऊन जाणार आहे, दुसऱ्याच्या ताटावर लात मारणारा नाहीये, विनाकारण घमेंडखोरी आणि जातीचा किंवा समाजाचा बडेजाव दाखवणारा नाहीये, असा नेता म्हणून सुनील तटकरेंवर भाजपने फिल्डिंग लावलेली आहे. आणि त्यामुळेच भाजपचे चाणक्य हे तटकरेंच्या घरी स्नेहभोजनाला आलेले. आता तटकरेंची हुशारी बघा किती आहे. तटकरेंचे अनेक विरोधक आहेत, म्हणजे भरत गोगावलेंना पालकमंत्रीपद हवंय, जे आदिती तटकरेंसाठी देण्याकरता sunil tatkare हे प्रचंड उतावळे झालेत, काहीसे खूपच पॅनिक झालेत ते. पण त्या भरत गोगावलेंना सुद्धा स्वतःच्या लेटरहेडवर त्यांनी पत्र दिलंय. आता माझ्याकडे एक माहिती अजून उपलब्ध नाहीये की महेंद्र थोरवेंना त्यांनी पत्र दिलंय की नाही याची, कारण त्यांचा संपर्क होऊ शकला नाही. त्याच्या व्यतिरिक्त तिथले धैर्यशील पाटील असतील किंवा आप्पा बारणे असतील, म्हणजे श्रीरंग बारणे, त्यांना पत्र दिलंय, गणेश नाईकांना पत्र दिलेलं आहे, उदय सामंतांना पत्र दिलंय की माझ्या घरी amit shah येत आहेत, स्नेहभोजनाचा कार्यक्रम आहे, आपण सगळ्यांनी या. असं सगळ्यांना घेऊन जाण्याची हातोटी असलेला हा जो नेता आहे याच्याकडे स्वतःचा स्वार्थ अत्यंत कमीत कमी शब्दात कसा साधायचा आणि दिल्ली असो किंवा बारामती असो नेतृत्वाला कसं आपलंसं करायचं याची उत्तम हातोटी आहे. येणाऱ्या काळामध्ये अनेक लोक असं म्हणतायत की एकनाथ शिंदे हे भाजपमध्ये जातील, ते भाजपचे होतील, पण एकनाथ शिंदे यांच्या मर्यादा सुद्धा भाजपच्या लक्षात आलेल्या आहेत. अमित शहांचे एकनाथ शिंदे हे सुद्धा खास आहेत, पण बहुधा शहांचं समाधान हे शिंदेमुळे झालं नसावं आणि त्यामुळेच ठाण्यातले शिंदे जे करू शकत नाहीत त्यापेक्षा आणखी आगळं वेगळं काहीतरी रायगडमधल्या तटकरेंकडून करून घ्यायचंय का अमित शहांना, हा प्रश्न सुद्धा या महाराष्ट्रातल्या चाणक्य भेटीनंतर विचारला जाणार आहे. आता हे सगळं करत असताना बघा, शरद पवारांना काही वेळेला त्यांनी दुखावण्याचा प्रयत्न केला कोणी तटकरेंनी, पण ते दुखावणं असंही नव्हतं की पवार त्यांचा कार्यक्रम करतील. आता सुद्धा कदाचित हा व्हिडिओ शूट होत असताना रेवदांड्यातल्या अप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या घरी एकनाथ शिंदे यांचं आगमन झालेलं आहे. सगळी राजकीय जी काही मांदियाळी आहे ती या रेवदांड्यामध्ये पोहोचलेली आहे. दुसऱ्या बाजूला सुतारवाडीमध्ये amit shah यांच्या आगमनाची जोरदार तयारी सुरू आहे आणि याच अमित शहांच्या भेटीच्या दरम्यान महाराष्ट्रातला एक प्रमुख नेता ही सगळी भट्टी जमवून आणण्याचा प्रयत्न करतोय. कोकण किनारपट्टीवरचा हा नेता येणाऱ्या काळामध्ये भाजपसाठी एक हुकुमाचा एक्का ठरू शकतो, कारण नेत्याला काय हवंय आणि डिलिव्हर कसं करायचंय याची उत्तम कार्यशाळा म्हणून सुनील दत्ताजीराव तटकरेंचं नाव घेतलं जातं. आता याच सगळ्या गोष्टी amit shah भाजपच्या दृष्टीने कशा उपयोगात आणतात आणि ज्या वेळेला आपल्या घरी केंद्रीय गृहमंत्री येत आहेत त्यावेळेला छोट्याशा पालकमंत्री पदासाठी आपली ऊर्जा आणि वेळ वाया घालवण्यापेक्षा sunil tatkare एक मोठी शाळा भरवण्यामध्ये व्यस्त आहेत. कोणी सांगावं तटकरेंचा पुढचा मुक्काम नेमका कुठे असेल. आणि amit shah हे जेव्हा अशा पद्धतीत एका नेत्याच्या घरी जाऊन स्नेहभोजन घेत आहेत तेव्हा त्या स्नेहभोजनामधल्या गोडीपेक्षा राजकीय गोडी ही त्यांना अधिक महत्त्वाची आहे. त्यामुळे amit shah यांच्या या महाराष्ट्रातल्या दोन दिवसीय भेटीमुळे महाराष्ट्रातलं राजकारण वेगळ्या अर्थाने तापवण्यामध्ये भाजपचा चाणक्य बाजी मारणार इतकं तर खरं. आपल्याला काय वाटतं, sunil tatkare यांच्याकडे महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची क्षमता आहे का? amit shah यांना एकनाथ शिंदे यांच्यासाठी पर्याय शोधायचा आहे का? देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीत पुढचा नेता कोण याचा शोध चाणक्य असलेल्या अमित शहांनी सुरू केलाय का? आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि असेच काही महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आणि थेट, अचूक, बोल्ड आणि बिनधास्त मतं जाणून घेण्यासाठी आपण टाइम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.